धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीला आता चांगला जोर धरताना दिसून येत आहे. या मागणीकरिता विविध ठिकाणी आंदोलन सुद्धा केले जात आहेत. धनगर समाजाचे कार्यकर्ते चक्क रस्त्यावर उतरून आंदोलन सुद्धा करीत आहेत. अशातच आता धनगर समाजाच्या ST प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही म्हणून एका सरपंचाने चक्क स्वतःचीच गाडी पेटवली. ही घटना Jalna जिल्ह्यात घडली आहे. Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील लोणार भायगाव येथील सरपंच आंदोलक गोविंद जाधव यांनी टोकाचे पाऊल उचलले आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही म्हणून त्यांनी भर रस्त्यातच स्वतःचीच गाडी पेटवून दिली आहे. रस्त्यात गाडी लावून सरकार विरोधात घोषणाबाजी देखील सरपंच गोविंद जाधव यांनी केली. या दरम्यान दिवसेंदिवस धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी जोर धरताना आता दिसून येत आहे. राज्यभर विविध ठिकाणी समाज बांधव आंदोलन करीत आहेत. दिवसेंदिवस धनगर समाजाचे कार्यकर्ते आक्रमक होताना आता दिसून येत आहेत. जर 2 दिवसात राज्य सरकारने दखल घेतली नाही तर स्वतःला सुद्धा पेटवून देणार असा थेट इशारा सरपंच गोविंद जाधव यांनी सरकारला दिला आहे.
मित्रांनो, सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोराडे झाले आज 14 दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगावचं सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ 14 दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी 2.5 कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव, आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनानं 2 दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या 2 दिवसात ह्या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. या सरकारचा निषेध करतो. एक कोटी एक धनगर कोटी धनगर. येळकोट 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 येळकोट
जय मल्हार, जय मल्हार.